समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी भिलवडी तालुका पलूस येथील सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये नवागत विद्यार्थी स्वागत व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्र्वास चितळे हे लाभले. यावेळी संचालक महावीर वठारे, चंद्रकांत पाटील, संभाजी सूर्यवंशी, संस्थेचे विश्वस्त अशोक चौगुले, भिलवडीच्या सरपंच सौ शबाना मुल्ला, सचिव मानसिंग हाके, सहसचिव के.डी. पाटील, पर्यवेक्षक विनोद सावंत, प्राथमिक विभाग प्रमुख सौ एम.बी. पाटील, सेवानिवृत्त शिक्षक शशिकांत उंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम सर्व मान्यवरांचे ढोलताशांच्या गजरात उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आले. त्यानंतर विश्र्वास चितळे यांच्या शुभ हस्ते नूतन स्मार्ट बोर्ड क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी DS Mokashi यांनी स्मार्ट बोर्डची माहिती मान्यवरांना दिली. यानंतर पाठ्यपुस्तक संच व गुलाब पुष्प देऊन नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच विविध स्पर्धा परीक्षा, इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षा यामध्ये दैदिप्यमान यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना विश्र्वास चितळे म्हणाले की, नवीन स्मार्ट बोर्डचा उपयोग विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक क्रांतीसाठी करून घ्यावा. यावेळी महावीर वठारे व भिलवडीच्या सरपंच सौ शबाना मुल्ला यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान शाळेचे माजी विद्यार्थी सचिन देसाई यांच्या दिशा फाउंडेशन या ग्रुपमधील सर्व सदस्य व मित्र परिवाराने म्हणजेच सर्व माजी विद्यार्थ्यांनी मिळून विद्यालयातील ज्योती किरण बिरंगे या पाचवीतील विद्यार्थिनीची चालू शैक्षणिक वर्षातील शिक्षणासाठी लागणारा आर्थिक खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली असून सदरची रक्कम या माजी विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष विश्र्वास चितळे यांच्याकडे सुपूर्द केली आहे. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक SS More यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन AS Poddar, सौ AV Bandgar व सौ MS Chavan यांनी केले. तर उपस्थितांचे आभार विद्यालयाचे उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.